मोदी परिसरातील जाममुनी मोची समाज मंदिर इथं सिटूच्या पुढाकारातून बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य संचांचं वाटप करण्यात आलं.
मोदी परिसरातील जांबमुनी मोची समाज मंदिर इथं सिटूच्या पुढाकारातून बांधकाम कामगारांना महाराष्ट्र बांधकाम आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत प्राप्त होणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंच्या साहित्य संचाचा वितरण कार्यक्रम बांधकाम कामगारांचे नेते शंकर म्हेत्रे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमात एकशे दहा बांधकाम कामगारांना मान्यवरांच्या हस्ते संच देण्यात आले. यावेळी व्यासपीठावर सिटूचे महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख, माजी नगरसेविका कामिनी आडम, प्राध्यापक अब्राहम कुमार, अमित मंचले, मारेप्पा फंदिलोलू, ॲडव्होकेट अनिल वासम, नरेश दुगाणे, बजरंग गायकवाड, सिद्धराम काडादी, भास्कर कुंशीकर, सुरेश दुगाणे, हेबेल जगले, बाबू म्हेत्रे आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्राध्यापक अब्राहम कुमार यांनी, सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. या प्रसंगी सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख आणि माजी आमदार नरसय्या अडममास्तर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
ते अंबानीचं सत्तावीस मजलीचं इमारत तुम्हाला दिसलं असतं का? दुबईमध्ये बांधकाम कामगार ते भारतातले बांधकाम कामगार सव्वाशे मजलेच इमारत आणि त्या इमारतीमध्ये खालचा माणूस एका मिनिटात वर जातो, एकशे पंचवीस मजल्यावर जातो आहे. तो करणारा बांधकाम कामगार आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजय भंडारे, सिमोन पोगुल, गौतम जगले, रवी भंडारे, टायसन जगले, सॅम रजपूत, जेम्स तिप्पलदिन्नी, राजू बळगेरी, अरुण डनापुरे, अशोक दादेपाक, विजयालक्ष्मी दुगाणे आदींनी परिश्रम घेतले.